श्री स्वामी समर्थ. हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर काल आपण पाहिलं होतं आरी वर्कचे जे ब्लाऊज पीस आले होते त्याचं आपण अस्तर कट केलं होतं कटोरी ब्लाऊजचं. तर आता ते वर मेन फॅब्रिक आपल्याला कट करायचं आहे. तर अस्तरचे जे पॅटर्न असतात ते मेन फॅब्रिकवरती ठेवून कसं कट करायचं, त्यात ते तयार जर आरी वर्क असेल बाहीला आणि पाठीमध्ये तर कशा पद्धतीने ठेवून कट करायचं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे.
मी मेन फॅब्रिक कट करणार आहे, कारण गळ्याला डिझाईन आहे, त्यामुळे गळ्याचे आकार कसे काढायचे हे नंतर पाहायचं आहे. त्यामुळे आता अस्तर मेन फॅब्रिक ठेवून कट करायचं आहे. तर हे ब्लाऊज दाखवते कारण हे मला खूपच आवडले. तर बघा, तर ह्या बाहीच्या डिझाईनवरती ही बाहीची डिझाईन अगदी अशी आहे बघा, व्यवस्थित ठेवून ह्याच्यावरती अस्तर ठेवून तुम्ही कट केला तरी देखील चालतं.
पण तुम्हाला जर वाटतं असेल ब्लाऊज बिघडेल किंवा वरती खाली डिझाईन होईल तर
तर तुम्ही अशी एक एक बाही ह्याच्यावरती एकदा आणि त्याच्यावरती एकदा ठेवून कट करू शकता. तर त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर हे जे सेंटर आहे तर सेंटरला अशी लाईन आखून घ्यायची आहे.
तर हे बघा, मी थोडं अस्तर कमी कट केलेलं आहे कारण त्यांना इतकीच बाही हवी आहे अस्तर इतकीच, त्यामुळं मी कमी कट केले. पण मला बहुतेक पुन्हा जोड द्यावा लागणार आहे. त्यांनी जर सांगितले कमी होऊन तरीसुद्धा मी वरची डिझाईन कट करू शकत नाही किंवा खालूनसुद्धा कट करू शकत नाही. तर मी अस्तरला थोडासा जोड देऊन बाही थोडी मोठीच बनवणार आहे.
प्रॉब्लेम आता झालेला आहे. तर इतकी मोठी बाही बसवायची, कारण ती लेडीज गिड्डी आहे आणि त्यांची बाही खूपच कमी होणार आहे. तर त्यांना मी आता कॉल करून पुन्हा एकदा विचारते थोडी बाही जास्त झाली तरी चालेल का म्हणून, कारण एक दीड इंच एक्स्ट्राच होणार आहे बाही. आपण आता जोड देऊया बाहीला आणि अशी बाही कट करून घ्यायची.
त्यानंतर आणखीन एक सेम आरीवर्कचं त्यांचंच ब्लाऊज आहे, ते देखील कट करून घेऊया. तर त्याची बाही बघूया कशा पद्धतीची आहे. तर त्याची बघा बाही दोन्ही एका साईडला आणि एवढी छोटी छोटी दिलेली आहे. इथं देखील खूप खूप मोठे मोठे जोड येणार आहेत, कारण पर्यायच नाही जोड दिल्याशिवाय. तर बघा अशा पद्धतीचे जर आरीवर्क डिझाईन असेल तर असं तुम्हाला कुठे जोड द्यायचं हे सगळं विचार करूनच कटिंग करावं लागतं. डायरेक्ट जर तुम्ही कसं तर कटिंग केला तर नंतर तुम्हाला खूपच मग प्रॉब्लेम होऊ शकतो, ब्लाऊज व्यवस्थित करू शकत नाही तुम्ही. त्यामुळे या बघा ह्या साईडची जी बाही आहे, ह्या साईडची जी बाहीची डिझाईन आहे त्याचा आपल्याला अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचं आहे. तर सेंटरला मी असं मार्किंग करून एक मोठी वरती अशी लाईन आखून घेतलेली आहे आणि ह्या साईडच्या बाहीला देखील असा सेम सेंटर काढून त्याची देखील एक मार्किंगची लाईन अशी आखून घ्यायची आहे.
तर आता ही लाईन त्या लाईनीवरती येईल अशा पद्धतीने ठेवायची आहे.
तर असं अगदी व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. आता इथे बघा ह्याच्यावरती बाही अशी ठेवून घ्यायची.
आणि बघा अस्तरला जो आपण मार्क आणि बघा अस्तरला जे आपण सेंटरला मार्किंग केलेलं आहे ते मार्किंग आणि डिझाईनमध्ये जे आपण मार्किंग केलेलं आहे सेंटरचं ते मार्किंग एकत्र येईल अशा पद्धतीने अस्तरची बाही ठेवून घ्यायची आहे आणि मग आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं बघा बाही मोठीच आहे इथं देखील, पण हे जे काट आहे ते मी कट करून टाकणार आहे, कारण त्यांनी सांगितले फक्त डिझाईन आली तरी चालेल, काट वगैरे काही नको. त्यामुळे ह्या बाहीचा काही इश्यू नाही, फक्त त्या बाहीसाठी मी विचारून मग त्याला मी जोड देणार आहे अस्तरला.
तर आता पाठीचा भाग बघा, तर इथं गळा मोठा दिलेला आहे, डीप आहे, त्यामुळे चालेल याला गळा कसाही काढला तरी. त्यामुळे इथं असं सेंटरला पकडून घ्यायचं आहे आणि ही देखील डिझाईनवर डिझाईन येईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर ही जी खालची डिझाईन आहे इथं अगदी व्यवस्थित खालच्या साईडला आपल्याला शिलाई मारायला जागा राहावी या पद्धतीने कटिंग करायचं आहे. तर हा पाठीचा भाग देखील कट करून झालेला आहे. तर आता बघा पुढील जे दोन भाग आहेत ते कट करायचे आहेत.
तर इथे साईड पीस आणि कोटरी दोन्हीही भाग अगदी व्यवस्थित असे ठेवून घेतलेले आहेत. आता ह्याच्या भोवत्याने फक्त आपल्याला कट करायचं आहे, कुठेही एक्स्ट्रा वगैरे सोडायचं नाही. तर साईड पीस आणि कोटरी कट करून झालेली आहे. आता आपण क्रॉसपट्टी कट करून घेणार आहोत. तर साडीतल्या डबल फोल्ड ब्लाऊज पीसावरती अस्तर क्रॉसपट्टी ठेवून घेतलेली आहे आणि आता आपण भोवत्याने कट करायचं आहे.
ती कट करताना बघा जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे अस्तरपेक्षा. तर बघा हे कटिंग सगळं झालेलं आहे. तर आता हे कटिंग तुम्हाला दाखवलेलं आहे, तर या बाकीच्यांचं काही कटिंग मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण सेम ह्याच पद्धतीने ती देखील ब्लाऊज मी कटिंग करणार आहे. आणि हे ब्लाऊज पूर्ण सगळे शिवून तयार झाल्यानंतर ह्याचे फोटो देखील मी तुम्हाला शेअर करेन.
तर बघा हे तिन्ही आरीवर्कचे ब्लाऊज मी तयार केलेले आहेत आणि त्याचे फोटो देखील लावलेले आहेत. तर दोन व्हिडिओ मी एकत्र जोडलेले आहेत. तर बघा क्लायंटलासुद्धा हे ब्लाऊज खूप छान बसलेले आहेत आणि त्यांना खूप आवडले. त्यांनी ब्लाऊज घेऊन गेलेत आणि त्यानंतर मला फोन देखील करून सांगितले आहे. तर व्हिडिओलाच थोडा लेट झाला होता. ही तिन्ही ब्लाऊज तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच हा व्हिडिओ देखील तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.